Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत सावित्रीबाई फुले महिला प्रभाग संस्था पाळधी व लोंढरी प्रभाग जामनेर यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी उपस्थित राहून महिलांसोबत थेट संवाद साधला. यावेळी जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, जामनेर तहसील कार्यालयाचे तहसीलदार नानासाहेब आगळे, भाजपा नेते संजय गरुड, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर, माजी अभियंता जे.के. चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर अधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. सभेमध्ये महिलांच्या उद्योजकतेला चालना देण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या योजनांचा आढावा घेण्यात आला. मंत्री गिरीश महाजन यांनी महिलांना आत्मनिर्भरतेसाठी प्रेरित करताना शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली आणि त्याचा प्रभावी वापर करण्याचे आवाहन केले.
प्रभाग संघाचं वर्षाचं प्रॉफिट 4,64,000 झाले, बरोबर आहे? स्वतःसाठी तरी टाळ्या वाजवा जोरात. म्हणजे एक ठिकाणी आपण म्हणतोय आमची दीदी लखपती झालेली आहे, इथे पूर्ण प्रभाग संघ लखपती झालेला आहे, तर खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी बसून बोलत होती मॅडमांना की इथे खूप काही प्रकारचे उत्पन्न चालतात तुमचे, पापड, लोणचं, साड्या, बाकी काय काय त्यांनी सांगितलं, भांडे तरी तुम्ही काय काय महिला बनवतात. मग माझं एक मत नेहमी राहते की महिलांचा अर्थ आहे शक्ती. शक्ती म्हणजे आपण नेहमी स्वतःला थोडासा स्वतःचा कमी अनुमान लावतो किंवा बिझनेस करायचा मग फक्त पापड किंवा फक्त लोणचं किंवा फक्त 2 तास त्याला द्यायचे, बाकी द्यायचे नाही. कारण की आम्हाला स्वतःपासून शिकवलेलं आहे की घराचंही काम करायचं, बाहेरचंही काम करायचं आहे. पण मी काय काय बचत गटांना पाहते जे बाहेरचंही काम खूप मोठ्या प्रमाणात करतात, रिस्क घेऊन, आणि घराचंच करतात. मग माझी अशी अपेक्षा, तर मी जिल्ह्याला नवीन जॉईन झाली आहे, की एक वर्षात याच प्रभाग संघाचं उत्पन्न दुप्पट तिप्पट झाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे पुढच्या AGM ला जर मी आली तर मी असं बोलणार की या प्रभाग संघाचं वार्षिक प्रॉफिट 12 ते 15 लाख झालेलं आहे. ही ऑलरेडी मी ठरवली आहे, आता तुम्हाला हे करून दाखवायचं आहे. याच्यात दुसरं सर, आज आपण थोडंसं तुमच्या कार्यक्रमाला हायजॅकही केलो की बालिका पंचायत ही जिल्हा स्तरावर आपण लॉन्च करून घेऊ. बालिका स्नेही पंचायत आपण आज इथे एक उपक्रमाची सुरुवात जळगाव जिल्ह्यात करत आहोत. बालिका पंचायतची सुरुवात मी नांदेडला सीओ असताना केली होती. तिथे सर आमचे पालकमंत्री होते. की माझी इच्छा अशी होती की आमची जी मुली आहे, आपण म्हणतो 2029 पासून यांना आरक्षण आहे, विधानसभेलाही आहे, लोकसभेलाही आहे, पण यांची तयारी नेमकी कुठून होईल? यांना जे ग्रामपंचायत कशी चालते किंवा शासन कसं चालतो, एक तहसीलदारांचं ऑफिस कसं दिसतंय किंवा एक बीडीओचं, एक जिल्हा परिषद सीओ कशी दिसते किंवा काम काय आहे, किती फंड्स येतात, त्याचा काय वापर आहे. मग एक बॉडी म्हणून आता इथे जे ग्रामपंचायतची बॉडी असेल ते सरपंचाचा गळा पकडून म्हणत असेल ना आम्हाला हा पाहिजे डोम किंवा नळ पाहिजे किंवा रोड पाहिजे, मग बालिकांची जे मागण्या आहे किंवा त्यांना जे गरज आहे ते बालिकांनीही स्वतःहून ग्रामपंचायतला आणि सरपंचांना सांगायला आला पाहिजे. ह्या उद्दिष्टाने मी बालिका पंचायतचं गठन केलेली आहे. आणि मला विनंती आहे बालिका सरपंच मॅडमांना, कुठे गेले? अच्छा तिथे बसले तीन, तुम्ही काय तीन गुंडीसारखे बसले तिथे, त्यांनाही आतापासून खुर्च्या घेतल्या. महिलांना, बालिकांना जे जे हवं असेल, आता नांदेडला त्यांनी कन्या बँक केली, एक शाळेला RO water plant नव्हता तेही लावायला लावलं, किंवा एक मुलींच्या जन्माला प्रत्येक बालकांना 5555 रुपयाची FD केली पाहिजे, तेही सरपंचांना करायला लावलं. तुलाही सांगू इच्छिते की 10% निधी महिला बालकल्याणसाठी विशेष बंधित ग्रामपंचायतला येत आहे, त्याचा वापर विशेष तुमच्यासाठी व्हायला पाहिजे, म्हणून तुझी इथे निवड आणि बालिका पंचायतची स्थापना इथे केली गेली आहे. आणि बाकी गावकऱ्यांनाही आणि आताचे सरपंच, माजी आजी सगळ्यांनाही विनंती आहे की या बालिका सरपंचांना, बालिका पंचायतांना तुमचं एक विशेष सहकार्य लागणार आहे. आणि माझी विनंती आहे की तुम्ही यांना जितकं होऊ शकेल तितकं सहकार्य द्या. मी फक्त एक कॉल, माझा नंबर पब्लिक आहे, माझ्याकडे एकच नंबर आहे, एक कॉल लावायचं किंवा मेसेज करायचं की मॅडम हे हे आम्हाला पाहिजे किंवा ही ही त्यांची इच्छा आहे, आणि मी एक डोळा न झपकून ती इच्छाची प्रतिपूर्तता इथे करणार आहे. तर परत मला इथे बोलायची संधी दिली, या गरमीमध्ये सर्वांनी बसून मला ऐकलं, सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आणि सगळ्या लोकांनी माझ्या स्वागत, जसे तुम्ही आता 3 वेळा आपण टाळी करून करतो, सगळ्या लोकांनी एक वेळा वो करून घ्यावा. 1 2 3. मंचवर उपस्थित सन्माननीय मंत्री महोदय श्री गिरीश महाजन सर, आपले जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती मीनल करनवालजी. या ठिकाणी मीनल करनवाल मॅडमला एक पारितोषिक भेटलेलं आहे, भारत स्तरावरचं पारितोषिक भेटलेलं आहे आणि दिल्लीवरून त्यांनी पारितोषिक स्वीकारून थेट तुमच्या गावाला ते आली, त्याबद्दल त्यांच्या सर्वप्रथम आपण अभिनंदन करूया.
या पारितोषिक केंद्राचे शिक्षण मंत्री महोदयांच्या हस्ते त्याला भेटलेला आहे. वेद पद्धत नावाची एक पद्धत आहे शिक्षणमध्ये आणि त्या माध्यमातून जो त्यांनी काम केला त्याच्यासाठी त्यांची या सत्कार केंद्र स्तरावर आणि दिल्ली स्तरावर या ठिकाणी झालेली आहे. तर सर्वप्रथम त्याच्यासाठी त्यांचे अभिनंदन. दुसरा एक महत्वपूर्ण विषय आहे की सर, आपल्याकडे नांदेडमध्ये म्हणजे आवर्जून मी एक गोष्टी सांगेल की पंचायत राज मंत्रालयाने एक यादी काढली की आपले सर्वोत्तम 167 गुणांकनमध्ये सर्वोत्तम 25 ग्रामपंचायत महाराष्ट्रामध्ये कुठे आहे. तो 25 मध्ये नांदेडमध्ये आदरणीय मॅडम मुख्य कार्यकारी महोदया होती आणि त्या ठिकाणी आदरणीय गिरीश महाजन साहेब पालकमंत्री महोदय होते आणि नांदेडचे म्हणजे 25 यादीमध्ये सर्वोत्तम ग्रामपंचायत नांदेडमध्ये आहे आणि 25 मध्ये 9 ग्रामपंचायत नांदेडचे आहे. तर याबद्दल खूप खूप अभिनंदन. परंतु या सांगताना मला एक गोष्टीचं दुःख आहे की जळगावचे एक बी ग्रामपंचायत नाही आणि ज्या ज्या मी ज्यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी होतो, मी जो 25 ग्रामपंचायत तयार करून वेळोवेळी यासारखं पारितोषिक काढून घ्यायचं आहे, त्या सगळ्या लोकांनी काम करणं बंद करून टाकलंय. मी फोन केला एक सरपंचाला या सकाळी यादी बघून, ते म्हटले की साहेब बॉडी बदलली, ते अगदी भंगार काम करताय. मी म्हटलं असं असतो का? तो याबद्दल खूप खूप अभिनंदन. परंतु पुढच्या वर्षी या 25 यादीमध्ये आपले 2525 जळगाव जिल्ह्याचे आणि किमान 10 जामनेर तालुक्याचे असावा, याच्यासाठी आपल्या सर्वांना मी शुभेच्छा. एक गोष्टी असं सांगतो, एक नारा आपण माध्यमातून, तुमच्यासारख्या प्रभाग संघाच्या माध्यमातून अगर आपण सगळे एकत्र आले तर हा प्रश्न आपण नक्कीच सोडू शकतो आणि प्रत्येक या हॉलमध्ये बसलेल्या प्रत्येक महिलाला आपण लखपती दीदी करू शकतो. यासाठी माझी आपल्याला विनंती आहे की आपण कष्ट घ्या, जरासा मेहनत घ्या. सर, एक और चांगली संकल्पना आपल्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून आपल्या मार्गदर्शनमध्ये आदरणीय पालकमंत्री महोदयाच्या मार्गदर्शनाखाली झाली. आपण कवयित्री बहिणाबाई चौधरीच्या नावाखाली एक नवीन योजना सुरू केलेली आहे, त्याचे नाव आहे बहिणा मार्ट. बहिणा मार्टच्या बद्दल आपण ऐकलंय का? कोण कोण ऐकलंय? एक दोन लोकांनी ऐकला. चलो, मी आपल्या सर्वांसाठी सांगतो, जामनेरमध्ये महिला बचत गटासाठी त्यांच्या हक्काच्या बाजारपेठ एक उपलब्ध व्हावा, त्यांची केलेली मेहनतसाठी, त्यांनी केलेला महिला बचत गटांसाठी एक प्रश्न असतो ना, बाजारपेठ उपलब्ध करून द्या, हा नेमकीचा प्रश्न असतो. आपण कधी सरसचा मेळा करतो, कधी वेगळ्या प्रकारचा कार्यक्रम करतो, परंतु जामनेरमध्ये आदरणीय गिरीश महाजन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि जामनेर शहर आणि ग्रामीण या सगळ्या महिला बचत गटांसाठी एक बाजारपेठ त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सर्वांना समान संधी मिळावा, डिपॉझिट आणि टेंडरच्या भानगडी नसावा, त्याच्यासाठी रोटेशन पद्धतीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी दुकान मिळणार आहे, दुकानगाडे मिळणार आहे. तो एक महिला बचत गटाला 15 दिवसासाठी दुकान मिळणार, ज्या ठिकाणी ते इतर बचत गटांचे पण सामान त्या ठिकाणी विकू शकणार आहे. आणि कायमस्वरूपी यासारखा चालना देण्यासाठी या बहिणा मार्टच्या संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहे. तर माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी होणाऱ्या उत्तम कामाचा आपण सर्व लोकांनी फायदा घ्यावा. 300ची संख्या 0 पर्यंत आणायची आहे. आपल्याला या जिल्ह्यामध्ये एकही मुला, एकही बालक कुपोषित नसावा याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहे. तर माझी आपल्या सर्वांना यही विनंती राहील की या संदर्भामध्ये आपण काम करावं आणि लहान मुलांना ज्या प्रकारची खेळणी आपण त्या ठिकाणी पाहिली, आपल्या घरी असलेल्या लहान मुलांना त्या प्रकारची खेळणी देण्यासाठी आपण प्रयत्न करा, त्याची मानसिक म्हणजे विकास होईल. शेवटची गोष्ट, बालिका पंचायतची शुभारंभ या ठिकाणी होत आहे. पंचायत राज मंत्रालयाच्या माध्यमातून बाल स्नेही पुरस्कार आपले सगळे पंचायतसाठी मिळत आहे. तर मला अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी म्हणजेच 25-26 साठी ज्यावेळी पुरस्कार जाहीर होईल तो आपली या पंचायतनी चांगलं काम केलेलं आहे, त्याला राष्ट्रीय पुरस्कार आदरणीय राष्ट्रपती महोदयांच्या हस्ते मिळावा याच्यासाठी मी आपल्या शुभेच्छा देतो. त्याच्यासाठी मीटिंग वगैरे घेणं तो अपेक्षित आहे, जो सीओ मॅडमने आपले सांगितलं, तरी सगळ्या गोष्टी सांगितल्या. एक गोष्टी फक्त मी पण सांगतो, जो आपले 12 ते 18 या वयोगटाचे जे मुलं आणि मुली आहेत त्यांची ग्रामसभा आपण लावा आणि फक्त रजिस्टर पाठवून स्वाक्षरी घेण्यासारखा ग्रामसभा नाही, सगळ्यांच्या व्यापक सहभाग करून ग्रामसभा आपण लावा, त्या ठिकाणी चर्चा करा, मुलं आणि मुलींच्या प्रश्नाबद्दल विचार करा आणि यासारख्या ग्रामसभा लावून आपलं हे करा. आपल्या या ग्रामसभा ग्राम प्रभाग संघाच्या कार्यक्रमासाठी आपण मला आमंत्रित केला. या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे महिला बचत गटाचे मी विशेष आभार व्यक्त करतो आणि मोठ्या प्रमाणात या जामनेर तालुक्यामध्ये टार्गेट आलेलं आहे. सर्वात जास्त घरकुल जामनेर तालुक्यात चालू आहे, सर्वात जास्त रस्ते जामनेर तालुक्यात चालू आहे. माझी आपल्या सर्वांना, आपले सगळ्या लोकांना या ठिकाणी विनंती आहे की सन्माननीय मंत्री महोदयांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात सगळे टार्गेट, निधी वगैरे आणलेला आहे, ते सगळे काम आपल्याला पूर्ण करायचे आहे आणि पुढच्या 50 दिवसामध्ये सगळे घरकुल, सगळे योजनाचे काम पूर्ण होईल याची आपल्या सगळ्यांना म्हणजे दक्षता घ्यायची आहे आणि उत्तम दर्जाचे काम पूर्ण होईल याच्यासाठी दक्षता घ्यायची आहे. तो आपण सर्वांच्या मला या कार्यक्रमासाठी आमंत्रित केल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा विशेष आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व मान्यवर नेते संजय दादा, चंदू दादा, जेके दादा, सगळे दादा, आयुष भाऊ, मनालीताई, सर्व आमच्या पदाधिकारी भगिनी, सरपंच, उपसरपंच, सर्व त्यांचं कार्यकारी मंडळ, माझ्या समोर बसलेले सर्व भगिनी आणि बंधूंनो, भगिनी आणि या ठिकाणी बहिणीचा कार्यक्रम झालेले आहेत. मला वाटतं जामनेर तालुक्यात नाही, जळगाव जिल्ह्यामध्ये इतकी सुंदर प्रतिकृती शिवाजी महाराजांची कुठे असेल का? कुठे नाही. इतके सुंदर प्रतिकृती आपण शिवाजी महाराजांच्या दरबार या ठिकाणी उभा केलेला आहे, कुठे नसेल. वळण कसं लावलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. मला वाटतं त्याचं सगळ्यांनी आपण अनुकरण या ठिकाणी करावं, एवढीच अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सावित्रीबाई फुले त्यांच्या जयंती, महात्मा फुलेची जयंती 2-3 दिवसामध्ये, मला वाटतं कधी उद्या परवा, उद्याच आहे, उद्याच आहे, 14 तारखेला बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. आता श्रीरामाची जयंती झाली, रामनवमी त्या ठिकाणी झाली, हनुमान जयंती आहे, महावीर जयंती आज आहे. सगळे महापुरुष याच महिन्यात जन्माला आले, सगळ्यांची जयंती याच महिन्यामध्ये या ठिकाणी आहे. तुमच्याकडे येतील आणि त्यातून तुमचा व्यवसाय उद्योग हा दिवसेंदिवस वृद्धिंगत होईल, मोठा होईल आणि त्यातून मग आपण हजार हजारचे लाख, लाखाचे करोड, आपल्याला लखपती व्हायचंय, आपल्याला करोडपती व्हायचंय, आपल्याला चांगला उद्योग व्यवसाय करायचा आहे. अनेक भगिनी अशा राज्यामध्ये मी बघितल्या की त्यांचं टर्नओव्हर आता कोटी रुपयामध्ये गेलेलं आहे, कोटी रुपये. त्यांना वेळ नाही आता, इतका मालाची डिमांड त्यांच्याकडे, मागणी त्यांच्याकडे, राज्यात आहे, देशात आहे, देशाबाहेर आहे. आणि म्हणून माझी आपल्याकडून हीच अपेक्षा आहे की आपण सुद्धा असंच चांगलं काम करावं, चांगलं काम करावं आणि यातून आपण लखपती दिदी व्हाव्यात, कालांतराने काही करोडपती दिदी होतील त्याही आपण व्हाव्यात, हीच आमची अपेक्षा आपल्याकडून या ठिकाणी आहे. पण निश्चित आता महिलांना अतिशय चांगले दिवस. नवऱ्याने तुम्हाला म्हटलं पाहिजे, दे ना की थोडंसं बाहेरच्या आम्हाला बिडमध्ये खर्च राहतो, असं त्यांनी म्हटलं पाहिजे. ही परिस्थिती आहे, आज ती परिस्थिती आलेली आहे. आज तुम्ही या सगळ्या बचत गटाच्या माध्यमातून जे काम करता, उद्योग व्यवसाय करताय, त्यातून तुमचं उत्पन्न वाढत चाललेलं आहे, तुम्ही लखपती होत चाललेलं आहे. आता तर लाडक्या दिदींना 1500 आयटम भेटताय, तुम्हाला 1500 आयटम तुमच्या अकाउंटमध्ये येत आहे, येतात ना बरोबर? पैसे कुठे थांबत नाही ना. अनेक वेळा लोकांनी सांगितलं काँग्रेसच्या फक्त निवडणुकीत तुम्ही माल तयार करता. मी 2.5 वर्षाखाली मंत्री होतो, सडकच्या माध्यमातून थेट गडचिरोलीपासून लोक मुंबईला येत होते. आता आपण 6च्या 6 रिजनमध्ये सडक ठेवलेला आहे. आपण नाशिकलाही ठेवलं आहे, आपण पुण्यालाही ठेवलेलं आहे, आपण नागपूरलाही ठेवलं आहे, आपण मुंबईला ठेवलेलं आहे. आपण 6च्या 6 मराठवाड्यामध्ये संभाजीनगरला ठेवलेलं आहे. नुसतं सगळ्यांनी मुंबईला जायचं नाही, आपापल्या रिजनमध्ये, आपला नाशिक रिजन आहे, आपण तिथे आपला माल विकून घेऊ शकतो, तिथे आपले स्टॉल लावू शकतो, त्यातून आपल्याला बाजारपेठ मिळते आणि दिवसेंदिवस आता हा व्यवसाय वाढत चाललेला आहे. बचत गटावर लोकांचा विश्वास आहे. अतिशय चांगल्या वस्तू, चांगल्या खाण्याचा माल पदार्थ आता ह्या तुम्ही तयार करताय आणि त्यातून या मालाला आता खूप मागणी जिल्ह्यामध्ये, आपल्या रिजनमध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, देशाच्या बाहेर सुद्धा जगभरामध्ये आता आपल्या भगिनी त्यांचा माल एक्सपोर्ट करतायत. असे सुद्धा बचत गट आपल्याकडे त्या ठिकाणी आहेत, असे गट आपल्याकडे तयार झालेले आहेत. आणि म्हणून मला वाटतं की आपण मेहनत करा, कष्ट करा. आपण जर मेहनत केली, कष्ट केले, परिश्रम केले तर निश्चित आपल्याला सुद्धा एक चांगली बाजारपेठ उपलब्ध होऊ शकेल. आणि त्यासाठी आपण तालुक्यावर, प्रत्येक तालुक्यात मध्यवर्ती ठिकाणी तुम्हाला दुकानं मी देणार आहोत बचत गटांना, तुमचा माल विकण्यासाठी, तुम्हाला तो व्यवसाय करण्यासाठी कर्ज सुद्धा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत. 3500 महिलांचा कोटा आहे, 2000 चा आपण 1500 वाढवून घेतला फोन करून. 3500 भगिनी आमच्या आता ट्रेनिंग घेतील, त्या शिकतील, त्यातून त्यांना काय मग व्यवसाय करता येईल तो व्यवसाय त्या करतील. त्यासाठी कर्जाची व्यवस्था सुद्धा आम्ही त्यांना करून देऊ, आम्ही त्यांना करून देऊ त्या ठिकाणी. त्याचे कार्यकर्ते त्या ठिकाणी करून पदाधिकारी करून देतील आणि त्यातून मग आपल्याला आपला उद्योग व्यवसाय पुढे अजून न्यायचा आहे. मला वाटतं ही सुवर्ण संधी आपल्यासाठी आहे, एक चांगली संधी चालू झालेली आहे की सरकार आपल्याला ट्रेनिंग देणार आहे, शिकवणार आहे, तेवढी तुमची काळजी घेते सरकार. एसटी मध्ये पण आता तिकीट आहे, बरोबर आहे. आता सगळं तुमचंच राज्य आहे. 1500 रुपये अकाउंटला बचत गटामधून काम करायला मिळतंय. रिव्हॉल्विंग फंड 15,000 मी तो मंत्री असताना 30,000 रुपये केला. मागच्या काळामध्ये मी 2.5 वर्ष या खात्याचा मंत्री होतो, 16-17 हजार कोटी रुपये आपण कर्ज बचत करणार, 17,000 कोटी राज्यामध्ये आपण महिलांना, आपल्या भगिनींना आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दिलं. बँका म्हणतात 25,000 कोटी घेऊन जा, अजून कर्ज घेऊन जा, का तर आमच्या भगिनी चांगलं काम करतायत, परतफेड करतायत त्या कर्जाची. आणि म्हणून या सगळ्या योजना आपल्यासाठी सरकार काढतंय. आज सरपंच आहेत आपले कमलाकर सारखे मुंबईला फिरत होते, दर 2 दिवसांनी मुंबईला आपली ती योजना होती, रॅम्प योजना. आता आपण 3500 महिलांना, 3500 महिलांना आपण ट्रेनिंग देणार आहोत. सगळ्या असं काळजी घेणार गरिबाचे सरकार हे पहिलं आहे. तुम्हाला आधार झाला, महात्मा ज्योतिबा फुले योजना आहे, 2 लाख रुपये मिळतात. पंतप्रधानांनी योजना काढली, मोठा आजार आहे, मुंबई पुणे नाशिकला कुठे जायचंय, संभाजीनगर जायचंय, 5 लाखापर्यंत तुम्हाला मदत मिळते. म्हणजे सगळ्या कुठल्याही सगळ्या क्षेत्रासाठी तुम्हाला कुठल्याही काय असू द्या, अडचण असू द्या, त्यासाठी सरकार तुमच्या सोबत आहे, प्रधानमंत्री तुमच्या सोबत आहे, मुख्यमंत्री तुमच्या सोबत आहे. मला वाटतं इतकी महिलांची काळजी घेणारं सरकार हे पहिल्यांदा आहे देशामध्ये आणि जगामध्ये इतकी काळजी कुठलेही सरकार घेत नाही तेवढं आपलं सरकार, आपले मोदीजी, देवेंद्रजी हे आपली या ठिकाणी काळजी घेत आहेत. आणि म्हणून मला वाटतं हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची बाब आहे, आनंदाची बाब आहे. आमच्या बहिणीसाठी बचत गटाच्या माध्यमातून आपण आता सगळं कर्ज देतोय. बँका तुम्हाला येऊन घरी सांगतात कर्ज घ्या, कर्ज घेऊन जा. आमच्या माणसांना म्हणता आम्ही देत नाही, मला गाडी घ्यायची तर नाही, कर्ज नाही, पुढारी फेडणे किती त्याचा राग आहे आमचा. पण महिलांच्या बाबतीमध्ये 100% 100% कर्ज फेड ही बचत गटातल्या आमच्या महिला करतायत. 100% महिला करतायत. तर तुमच्या एवढा विश्वास बँकांचा आहे तर काय, तर तुम्ही सगळं कर्ज हे 100% परतफेड करतायत. म्हणजे यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट असू शकत नाही. आणि म्हणून एकदा 1 लाख घेतले की परत 2 लाख घेऊन जा, 2 लाख घेतले तर 5 लाख घेऊन जा, 5 लाख घेतले 10 लाख घेऊन जा, 10 लाख घेतले 50 लाख घेऊन जा. तुम्ही जसं जसं कर्ज घ्याल ते परत फेडाल, उत्पन्न करून उत्पन्न वाढवून तेवढं कर्ज तुम्हाला परत भेटेल. आणि म्हणून आपल्याला एक संधी आहे, आपल्याला चूल आणि मूल यातून बाहेर पडून, घरातून बाहेर पडून मी कमवते, मी माझ्या पायावर उभी राहते, मी स्वतः सक्षम आहे. आज महिला सक्षम होत चाललेल्या आहेत. बचत गटाचं कारण काय, कशासाठी आपण तुम्हाला मदत करतो आहोत? सरकार फडणवीस आपले मुख्यमंत्री आहेत, त्यांनी सांगितलं की सगळ्या घरांवर आम्ही, जे शासकीय घर आहेत, गरिबांच्या घरामध्ये शासन, त्यांच्या घरावर आम्ही सोलर लावून देऊ आणि त्यातून तुम्हाला वीज मोफत मिळेल, तुम्हाला 1 रुपया सुद्धा बिल भरावं लागणार नाही. याला म्हणतात गरिबाची काळजी घेणारं सरकार. आतापर्यंत गोष्ट खूप झाल्या, आतापर्यंत काळजी खूप झाल्या आता. आणि त्यांनी सांगितलं की प्रत्येक घरामध्ये गॅस, आता कोणाच घरामध्ये चुला जळणार नाही, सगळ्यांच्या घरामध्ये गॅस असला पाहिजे. आज कोट्यावधी घरामध्ये, देशामध्ये सगळ्यांच्या घरात, वाडी वस्तीवर, पाड्यावर, आदिवासी भागात, तांड्यावर, कुठे असू द्या, अगदी प्रत्येक घरामध्ये त्यांनी गॅस दिला.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.